हा आहे तेल्याकंद. याचा वापर आयुर्वेदमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीसाठी केला जातो, परंतु बारिश संपली आहे व आता सध्या हिवाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे याचे पाने वगैरे सुकले आहे. हा तेल्याकंद आहे. या तेल्याकंदचा वापर मुळव्याधीसाठी चालतो व मुळव्याध याने शंभर टक्के बरा होतो. याला उगळून लावावे लागते. तर हा तेल्याकंद शंभर टक्के मुळव्याधवर इलाज करतो. हा तेल्याकंद शक्यतो बारिशच्याच दिवसात मिळतो, परंतु आम्ही रस्त्याने जाते वेळेस आम्हाला आढळला, म्हणून आम्ही घाटनांद्रा या अभयारण्यामध्ये आढळल्यावर आम्ही काढून त्याचा हा व्हिडिओ बनवला आहे, जो सर्वसामान्यापर्यंत पोहोचेल यासाठी या तेल्याकंदाची माहिती थोडक्यात तुम्हाला या कंदाविषयी थोडक्यात मी माहिती दिली आहे.